दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन शिवाजी पाटील दादा, संस्थापक स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सदस्य, गुळ समिती, Maharashtra राज्य, प्रोप्रायटर राज गोविंद इंडे, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. पालघर येथे आज झालेल्या Maharashtra राज्य आंतरजिल्हा ज्यूनियर गर्ल्स अजिंक्यपद फूटबाॅल स्पर्धेत आज सकाळी झालेल्या अंतिम सामन्यात ठाणे जिल्हा संघाने कोल्हापूर संघाचा एक शून्य गोलने पराभव करून विजेतेपद पटकावले, तर कोल्हापूर जिल्हा संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले. या सामन्यात कोल्हापूर संघाने सुरुवातीपासूनच आक्रमक चढाया केल्या, परंतु शेवटच्या मिनिटांमध्ये फ्री किकवर ठाणे संघाने गोल करून विजय मिळवला. या फुटबॉल स्पर्धेसाठी श्री काडसिद्धेश्वर हायस्कूलच्या आदिती ढेरे, साधना खाडे, समीक्षा मेघाणे, समृद्धी ढेरे, जान्हवी ढेरे, आसावरी पाटील, निकिता साळोखे, यशस्वी बेनाडी, सिद्धी सूर्यवंशी, प्रांजली कांबळे, तर युगंधरा चौगले, प्रथमा पाटील, संयोगिता शिंदे, वैभवी कानडे, सोमय्या देसाई या उषाराजे हायस्कूलच्या पाच व Ketaki Karande, Royal English School Medium School, Ketaki Konduskar Gadhinglaj व पूर्वा भोसले, संजीवन पन्हाळा असे एकूण अठरा मुली खेळल्या होत्या. या संघ निवडीसाठी प्रदीप साळोखे, अमित शिंत्रे, रघु पाटील, पृथ्वी गायकवाड यांनी परिश्रम घेतले. या संघाला के एस एचे पेट्रन इन इन चीफ श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, छत्रपती मालोजीराजे, श्रीमंत छत्रपती मधुरिमा राजे, जनरल सेक्रेटरी माणिक मंडलिक यांचे प्रोत्साहन लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.